हे वाजवावं लागतं. ये इकडं आद्या, चल तर शिकवतो मी डमरू कसं वाजवतात. आद्या चल ये इकडं, चल. मित्रांनो, Akash Sanap Vlog मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज मित्रांनो, आज सोमवार असल्या कारणाने आपण जात आहे आता मंदिरामध्ये. तर आज आपल्यावर, तुमच्या मित्रावर एक शत्रू, आळस म्हणून शत्रू आहे, तो हवी झालता. त्याच्यामुळं आज मला आंघोळ करायला, आत्ता आंघोळ केली जस्ट मी. किती वाजले बघा तुम्ही, चार वाजले आत्ताशी. चार वाजता आंघोळ केली मित्रांनो. आणि आता खिचडी खाते मी. हे बघा, खिचडी खायला ताट घेतलं, मस्त लोणचं गिंचं घेतलं. तर बघतो मी खिचडी कशी झाली, तुम्हाला सांगतो खिचडी कशी झाली. आणि खिचडीसोबत आपल्याला एक लस्सी आहे मित्रांनो पिण्यासाठी, खिचडी प्लस लस्सी मस्त. आता लॅपटॉप लावूया आपण. खूप आज उशीर झाला मित्रांनो. आता लॅपटॉप होत आहे चालू, खाऊया खिचडी. तर टेस्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो आता. हम्म, एक नंबर टेस्ट मित्रांनो, खिचडीची एक नंबर टेस्ट आहे, छान आहे. तर आपण खिचडी वगैरे खाल्ल्याच्या नंतर जाऊ मंदिरात, दर्शन वगैरे घेऊ महादेवाचे. तर चला मित्रांनो, तुमचा मित्र निघाला आता जार आणण्यासाठी. पहिले जार आणतो, मग मंदिराकडे निघूया. ही आपली फरारी बाहेरच उभी आहे आणि चाबी फरारीलाच उभी होती. बरं झालं कोणी नेली नाही चाबी वगैरे. तर चला निघूया जार आणण्यासाठी. तर आता आणला आपण जार. गाडी करू पार्क बाजूला देऊया थोडं लांबवर गाडी.
गाडी तर नाही, पण चिखल लावला.
मग त्याच्यानं बाजूला म्हणलं होतं. आद्या काय आणलं तू?
जिल्ली
आद्यान काय आणलं कडे? जिलेबी. हा कस काय आद्या?
दिले म्हणा आम्हाला.
कोण दिली
त्या आजीने दिली म्हणून.
जिलेबी? दिली आद्याला मग होय आद्या धरा, आम्ही जार ठेवतो आता मधात.
करूया का बंद?
नाही ना, जार ठेवतो ना आम्ही मधात. चला आता तर मित्रांनो, आता गाडीमध्ये पेट्रोल आहे का एकदा चेक करू आपण. फरारीमध्ये फरारीमध्ये पेट्रोल आहे का एकदा चेक करू आपण.
आहे का?
हाय आहे हाय हाय, टाकायची गरज नाही, हाय पेट्रोल.
आणि ही आपली खाली छोटी आधी.
या द्या, चल
हाय.
तर आता आपण आलेलो आहे आता आधी नागनाथ मंदिरामध्ये. ए चल ना आद्या, चल. आद्या काय म्हणते बघा, चल ये, चल हे आद्या, चल चल ये इकडं, चल चल चल. काय जय जय करायला चल, जय जय, हं, जय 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 जय. बरं बरं, घ्यायलो घ्यायलो थांब. आद्या वाजव. टिंग टिंग टिंग. चला. हम्म. हर हर महादेव, जय शंभू, जय शंभू. आ, बसा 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 बसा. मित्रांनो, माझ्यासोबत तुम्ही बी दर्शन घ्या. हर हर महादेव, जय शंभू नारायण, हर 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 महादेव. जय. हा. कर जय जय. आद्या पण जय जय करा, तुम्ही बी जय जय करा आता मित्रांनो. हा येते घ्या इकडं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव. दर्श जय जय करा हम्म. हम्म. शाबाश. आता तुमचा मित्र शंख वाजवणार आहे, तो बघा कसा वाजवतो मी आता.
भारी कुसकी वाजवू नका.
नस दुखायली हो मित्र,
नमः शिवाय,
कानात चुई चुई वाजायला मग हे वाजवावं लागतं. ये इकडं आद्या, चल तुला शिकवतो मी डमरू कसं वाजवतात. आद्या चल ये इकडं, चल डमरू कसं वाजवतात शिकवतो मी इकडं. हे पाय, हात धरायचं असं, हा हात धरलं असं, हात धरलं ते पडूनच गेली. पाणी पिऊ दे एकदा, शंख वाजून जरा नड्ड जरा हे झाले.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर मित्रांनो आता आलो आपण घरी, दर्शन वगैरे सर्व काही करून. ही आपली फरारी लावली इथं, चाबी घेऊ काढून. आद्या चल चल घरात, चल चल घरात चल. बघा आद्या काय करायली, अजून हिला बाहेरच फिरायची, अजून चला म्हणाली, हूं हूं करायली, घरात काय जाईन आहे का? हे बघा निघली बाहेर.
पाणी दे.
आपली सायकल तर दोन किती दिवस झाले, आठवडा झाला असेल पंक्चरच आहे अजून. पंक्चर करायला जायचं आता.
दोन हात.
हे दोन हप्ते झालेत पंक्चर आहे. ही हिच्यावर धुरळा बसलाय सगळा. सायकलला एकदा चकाचक उद्या धुतो मस्त सकाळी सकाळी. आता जरा थंडगार लागायले, थंड पाणी आहे. सोफा बी एकदा धुवून काढावं लागतंय का, लय गर्दा झाले. तर मित्रांनो आता घरी आलो तर पाहिलं तर मम्मीनं केलं ते काय केलं मम्मी?
दाखवा त्याच्यात आम्हाला.
तिळगुळाचं काय? तिळगुळाच्या वड्या. तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तिळगुळ खा, गोड गोड बोला. तर मी टेस्ट घेतो एकदा. हम्म, एकदम नंबर एक, एकदम छान. तुम्ही बी सांगा तुमच्या घरी काय केलं खायला, आणि मला अवश्य बोलवा खायला बरं काय खायला तुम्ही निवांत.
खायला.
मम्मी एकदम छान अशा प्रकारच्या तू तिळगुळाच्या वड्या बनवल्या, अं, मला खूप आवडल्या, उत्तम एकदम छान. तुला पण अं, मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिव्या एक तिळगुळाची वडी दे का,
वडी नाही, वडा घ्या, वडा.
देऊया. अरे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पप्पाच्या याच्यावर फोन कोणाचा स्पॅम आहे. काय मम्मी?
हो देव.
तर तुमचा मित्र झालाय आता मोकळा, आला दर्शन वगैरे करून गावातून जाऊन आला. आता चाललो मी पुन्हा गावात, रिलॅक्स मित्रांसोबत, मित्रांकडे चाललो आता. रस्त्यानं बघा तुम्ही आता कसा मोकळा साम सुम रस्ता आहे. सन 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 चाललाय मित्र तुमचा आता मित्रांपाशी. तरी आपला एक दोन मित्र नाही तर प्रतीक भैया गायकवाड आणि ज्ञानेश्वर काळे, तर यांना भेटल्यावर आपण विचारू कुठं गेले काय नाही. ज्ञानेश्वर काळे फोन उचलणार, प्रतीक भैया गेलेत परभणीला, त्यांना आल्यावर विचारू. खूप सस्पेन्स वाली कहाणी आहे ती परभणीची. प्रतीक भैयाला आल्यावर विचारू आपण काय झालं काय नाही, काय केलं काय आणलं.